मंडळी, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मंडळाचे गणपती सुद्धा बसलेले आहेत. पण तुम्हाला जर प्रश्न पडत असेल की गणपती बाप्पांचा नेमका इतिहास काय आहे, गणपती बाप्पांचे जे काही अवशेष असतील किंवा गणपती बाप्पांच्या संदर्भात लिखाण असेल, गणपती बाप्पाच्या संदर्भातले संदर्भ असतील, हे कधीपासूनचे आहेत, हा प्रश्न तुमच्या मनात कधी पडलाय का? नसेल पडला तर मी सविस्तर सांगतो की गणपती बाप्पांचा उल्लेख नेमका पुराण कथांमध्ये कधी कधी होतोय, गणपती बाप्पा सार्वजनिकरित्या नेमका सुरुवात कधीपासून झाला, कोणी केला, या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच काहीतरी नवीन तुम्ही इथून घेऊन जाल याची मला खात्री आहे. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. गणपती ही ओळख या गणपती बाप्पांची हजारो वर्षांपासूनची आहे. ऋग्वेदामध्ये गणपती हा शब्द दिसतो, तर यजुर्वेदामध्ये गणांचा अधिपती असा संदर्भ आढळतो. ऋग्वेदात गणपती गणांचा अधिपती हे यजुर्वेदात जरी आढळलं तरी त्याच्यानंतर गणपती म्हणजे अडथळे दूर करणारा, शक्तीचा, बुद्धीचा, ज्ञानाचा देवता म्हणून सुद्धा स्वामी मानला जातो, म्हणजे असे संदर्भ आहेत. त्याचबरोबर गणपतींचं मूळ स्वरूप हे सुरुवातीला विनायक म्हणून ओळखलं जायचं. पुराण कथेनुसार तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तर गणपती बाप्पांची निर्मिती कशी झाली, तर पुराण कथात सांगितलेलं आहे की एकदा पार्वती माता ही स्नान करत असताना त्यांनी अंगावरती लावलेलं उठण्याच्या मळातून गणपतीची, गणेशाची निर्मिती झाली. आणि मग त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं त्या आंघोळ करत असताना असं दाखवलं गेलं की त्यांच्या रक्षणासाठी किंवा कोणी येऊ नये याच्यासाठी गणपतींना त्यांनी तशा पद्धतीची सूचना दिलेली होती. मग गणपती हे तिथं थांबलेले असताना मग तिकडून आलेल्या शंकरांनी त्यांना जाऊ दिलं नाही. त्यामुळे कोण हा की बाबा मला जाऊ देत नाहीये माझ्या पत्नीकडे, म्हणून शंकरांनी जो हल्ला केला त्याच्यामध्ये त्या गणपती बाप्पाचं शिर गेलं. आणि मग त्यावेळेला तिथं पार्वती मातांनी जो आग्रह धरला त्याच्यामुळं शंकरांनी पुन्हा एकदा तिथं गणरायाला हत्तीचं शिर लावून त्यावेळेला पुन्हा एकदा त्यांची नवीन त्यांच्या शरीरामध्ये प्राण सोडले होते, अशी पुराण कथा आहे. आणि त्याच्यातून गणरायांना ज्या पद्धतीचं तुम्ही बघितलं असेल तर त्यांचं शिर जे असतं ते अगदी हत्तीचे सोंड असेल, हत्तीचे कान असतील, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात किंवा ते हत्तीदंत वगैरे असेल तर तो एक पुराण कथांचा इतिहास आहे. खरं तर भारतामध्ये या सगळ्या गणेश पूजेची वगैरे प्रसार कधी झाला, काय झाला, तर इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये शके, सातवाहन, चालुक्य यांसारख्या राजवटीमध्ये गणपती बाप्पांची मंदिरं होती असं दिसतं. म्हणजे जवळपास आपल्या सगळ्यांना सातवाहन माहिती असेल, शके माहिती असेल, चालुक्य घराणं माहिती असेल, तर त्याच्यामध्ये गणरायांची मंदिरं तेव्हा होती. त्यानंतर आपण जर कधी गेलात फिरायला, एलिफंटा गुहा बघायला गेलात किंवा पाटण आणि महाराष्ट्रातील अनेक जुन्या गुंफा जर बघायला गेलात तर याच्यामध्ये तुम्हाला गणपती बाप्पाच्या शिल्पांचा उल्लेख आवर्जून आढळणार. म्हणजे हजारो वर्षांपूर्वींच्या ह्या सगळ्या गुफा आहेत आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पांचे कुठेतरी प्रतिमा कोरलेली तुम्हाला दिसणार, काही ठिकाणी मूर्त्या दिसणार, ह्या सगळ्या 100% दिसणार. 8व्या ते 12व्या शतकामध्ये गणपती हा एक स्वतंत्र देवता म्हणून संपूर्ण भारतभर पूजला गेला असं सांगितलं जातंय. त्यानंतर दक्षिण भारतामध्ये सिद्धिविनायक, त्याचबरोबर सिद्धिविनायक, उकडीच्या परंपरा आणि उत्तर भारतामध्ये गणेश पूजेच्या वेगवेगळ्या शैली निर्माण झाल्या असं म्हटलं जातं. खरं तर सार्वजनिक गणपती बाप्पांचा ज्या वेळेला आपण उल्लेख करतो, आज मंडळ दिसतात, गल्लोगल्लीत दिसतायत, गावोगावी दिसतायत, मग ह्या सार्वजनिक गणपती बाप्पाची जी सुरुवात झाली तर ती आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर ती देशाच्या एकतेसाठी आणि इंग्रजांविरुद्धच्या लढ्यासाठी माणसांना संघटित करण्याच्या उद्देशानं झालेली होती. म्हणजे 1893 मध्ये इंग्रजांविरुद्ध लढा देत असताना लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक एकतेचं आणि स्वातंत्र्य आंदोलनाचं शस्त्र मानलं होतं आणि त्यांनी मग सार्वजनिक गणेशोत्सवांची सुरुवात केली आणि त्यावेळेपासून आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर मंडळ एकत्र यायला लागली, लोक एकत्र यायला लागली आणि सणांच्या निमित्तानं एक क्रांती आपण उभी केली आणि तिथून पुढं आपण इंग्रजांविरुद्ध लढा देण्यासाठी सुद्धा एक ते शस्त्र म्हणून त्याला समजलं गेलं असं म्हटलं जातं. आज गावोगावी मंडळ आहेत, गणेशोत्सव साजरी केले जात आहेत, मात्र त्यांना सुद्धा हा इतिहास त्या सगळ्या संदर्भातला कुठंतरी थोडासा माहीत असणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा हा फक्त एक देव नाही तर आपल्या सगळ्यांना एकत्र आणणारा सण या पद्धतीचा आज समजला जातो, मानला जातो. लहानग्यांना गणपती बाप्पा म्हणजे आपला वाटतो, मोठ्यांना तो आपला वाटतो. जे अनेक मनात प्रश्न असतात, अनेक समस्या असतात, त्या कोणालाही सांगता येत नाही, ते आपल्यापैकी अनेक जण असतील ते गणपती बाप्पांच्या आजही कानामध्ये सांगताना दिसत आहेत. तर असा एक सगळ्यांच्या जवळचा असणारा हक्काचा लाडका देव म्हणून गणपती बाप्पाकडं पाहिले जातं. आज जर आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर आज गणपती बाप्पा हा फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात तर साजरा होतोच, मात्र देशाच्या बाहेर सुद्धा जगभरात अनेक देशांमध्ये आज गणपतीचा उत्सव साजरा केला जातो. त्याच्यामध्ये अमेरिका असेल, युरोप असेल, गल्फ देशांमध्ये सुद्धा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तिथं सुद्धा लोक एकत्र येतात, सार्वजनिक गणेशोत्सव सुद्धा साजरे केले जातात, ढोल ताशे तिथं सुद्धा वाजतात. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज सोशल मीडियामुळं मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टींना प्रसिद्धी सुद्धा मिळताना दिसतीये, परंतु ही परंपरा आज संपूर्ण देश नाही तर जगभरामध्ये निर्माण केली गेली आहे आणि ती पूजली जाते, पाळली जाते, हे महत्त्वाचं आहे. विशेष सांगायचं झालं तर काय, तर 8वं शतक असेल, 12वं शतक असेल, याच्यामध्ये आढळणारे गणपती बाप्पांचे अवशेष हेच सांगतायत की गणपती बाप्पा आज 1-2 वर्षात नाही तर हजारो वर्षांपासून आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि कदाचित इथून पुढच्या हजारो लाखो वर्षांपर्यंत आपल्या सगळ्यांच्या सोबत राहणार आहे. तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांना घरी आणता का? तुम्ही सुद्धा एखाद्या मंडळाच्या माध्यमातून गणपती बाप्पांची सेवा करता का? त्याच्यासाठीची सगळी जी प्रक्रिया असेल, म्हणजे अगदी मंडळासाठी पावती फाडणं असेल, मंडळासाठी वर्गणी जमा करणं असेल किंवा गणपती बाप्पाची मूर्ती ठरवण्यापासून ते त्याच्या विसर्जनापर्यंत प्रत्येक दिवस एन्जॉय करता का? करत असाल तर हो म्हणून टाका आणि तुमच्या आयुष्यातला गणपती बाप्पाच्या संदर्भातला एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगायला विसरू नका. आजच्यासाठी इतकंच. बघत रहा shabdvede. धन्यवाद.